Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Delhi दरबारी देवेंद्र फडणवीसांचं वजन कायम असल्याचं दिसून आलंय. मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना मानाचं पान मिळाल्याचं पाहायला मिळालं. पण उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांच्या बैठकीस कसे उपस्थित होते? फडणवीसांना पहिल्या रांगेत मानाचं पान कसं मिळालं तेच या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. दिल्लीत सत्तावीस आणि अठ्ठावीस जुलै असे दोन दिवस मुख्यमंत्री परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजपशासित मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत महाराष्ट्रासह इतर राज्यांचे मुख्यमंत्रीही उपस्थित होते. पण या बैठकीला devendra fadnavis देखील उपस्थित होते. फक्त उपस्थिती होती एवढंच नव्हे तर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना या बैठकीत मानाचं स्थान देण्यात आलं होतं. हा फोटो पहा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि amit शहांसोबत devendra fadnavis थेट पहिल्या पंक्तीत स्थानापन्न झाल्याचं दिसून आलं. आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांच्या बाजूला devendra fadnavis आसनस्थ झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. बैठक मुख्यमंत्र्यांची होती, पण उपमुख्यमंत्री असूनही devendra fadnavis फोटो सेशनसाठी पहिल्या पंक्तीत होते. त्यामुळे सगळीकडे सध्या याच फोटोची जोरदार चर्चा सुरू आहे. फडणवीसांच्या याच दिल्लीतल्या फोटोवरून पक्षातलं त्यांचं स्थान किती महत्त्वाचं आहे ते दिसून येईल. यासाठी या आधीच्या दोन घटना आणि फडणवीसांच्या त्यावेळच्या दोन विधानांवर एक नजर टाकूयात. पहिली घटना महाराष्ट्रातील राजकीय भूकंपावेळची. एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर भाजपसोबत सत्ता स्थापन करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी सर्वांना वाटत होतं devendra fadnavis पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील. मात्र अनपेक्षितपणे राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde असतील अशी घोषणा खुद्द devendra fadnavis यांनी केली होती. मी सरकारमध्ये नसेल पण माझं लक्ष राहील असंही फडणवीस म्हणाले होते. परंतु पुढच्या काही मिनिटातच दिल्लीतील नेत्यांच्या आदेशानंतर फडणवीसांनी सरकारमध्ये राहण्याचा निर्णय घेत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. फडणवीस उपमुख्यमंत्रीपदी राहिल्यास महाराष्ट्रातील सरकारला स्थिरता येईल असं मोदी शहांना वाटत होतं. त्यामुळेच फडणवीसांना सरकारमध्ये राहावे लागले. आता दुसरी घटना पहा, तीही अगदी ताजी लोकसभेच्या निकालानंतरची. भाजपला महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसला. याची जबाबदारी स्वीकारत फडणवीसांनी पुन्हा एकदा सरकार बाहेर थांबण्याची इच्छा बोलून दाखवली. मला सरकारमधील जबाबदारीतून मुक्त करा, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काम करेन अशी विनंतीच फडणवीसांनी दिल्लीतील नेत्यांकडे केली होती. पण तेव्हा देखील दिल्लीतून फडणवीसांना सरकारमध्ये कायम राहण्याचा आदेश दिला. भाजपकडे सध्या तरी देवेंद्र फडणवीसांएवढा मोठा मास लीडर नाही. फडणवीसांच्या माध्यमातून दिल्लीतील भाजप नेत्यांना महाराष्ट्रातील मित्रपक्षांवर नजर ठेवता येऊ शकते. एकीकडे एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या हालचालींवर बारीक नजर असेल तर दुसरीकडे महाविकास आघाडीलाही चोख प्रत्युत्तर देता येईल, असाच दिल्लीतील नेत्यांचा प्लान असू शकतो. त्यातच दोन हजार एकोणीसला महाराष्ट्रात नव्या आघाड्यांचा प्रयोग झाला. त्यानंतर झालेली शिवसेना आणि राष्ट्रवादीतील फूट, काँग्रेसच्या बड्या नेत्यांचा भाजप प्रवेश, यात सगळ्यात एक खिचडी तयार झाली आहे. अशावेळी भाजपला अभ्यासू आणि विरोधकांना जशास तसं प्रत्युत्तर देणारा नेता फडणवीसांच्या रूपानं दोन हजार चोवीस मध्येही समोर ठेवायचा असेल. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपने या फोटोतून हाच संदेश देण्याचा प्रयत्न केलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता यावरून तुमच्या एक लक्षात येईल की पार्टीचा प्रोटोकॉल तोडून फडणवीसांना पहिल्या रांगेत स्थान का देण्यात आलं होतं. या व्हिडिओत इथेच थांबूयात. माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. असंच अभ्यासू विश्लेषण आणि ताज्या घडामोडींसाठी Mumbai तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.